पलूस तालुक्यातील ब्रम्हानंद विद्यालय ब्रम्हानंदनगर इथं शिक्षण परिषद उत्साहात संपन्न झाली. पलूस तालुक्यातील ब्रम्हानंद विद्यालय ब्रम्हानंदनगर इथं शिक्षण परिषद केंद्र वसगडे अंतर्गत शिक्षण परिषदेचं आयोजन करण्यात आलं. केंद्र प्रमुख मुल्ला सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या परिषदेच्या शालेय विद्यार्थ्यांच्या परिपाठानं सुरुवात झाली. परिषदेचे स्वागत व प्रास्ताविक AC Rajmane यांनी केलं. कोळी सर यांनी ज्ञानरचना वादावरती मार्गदर्शन केलं, तर ज्येष्ठ शिक्षक गुरव सर यांनी स्पोकन इंग्लिशवरती मार्गदर्शन केलं. यावेळी केंद्र प्रमुख मुल्ला, मुख्याध्यापक विजय जाधव, कोळी, बन्ने आदी शिक्षक उपस्थित होते.
शाळा 13 शाळेतील शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. यामध्ये सकाळी 10 वाजता शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन सुंदररित्या सहवाद्य परिपाठ सादर केला. त्यानंतर समूह साधन केंद्राचे श्री कोळीसर यांनी ज्ञानरचनावाद या विषयाअंतर्गत मार्गदर्शन केले. त्याचबरोबर विद्यालयातील शिक्षक श्री तावदर सर यांनी शाळा सिद्धी याविषयी मार्गदर्शन केले. आमच्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री गुरव येटी यांनी स्पोकन इंग्लिश या विषयामध्ये सर्व शिक्षक शिक्षकांचा सहभाग घेऊन चर्चासत्र घेतले व त्यांना स्पोकन इंग्लिश याविषयी मार्गदर्शन केले व त्यांची भीती दूर केली. त्याचबरोबर त्यांनी नुकतीच सिंगापूरला शैक्षणिक सहल पूर्ण केली होती. त्या शैक्षणिक सहलीचे त्यांनी सिंगापूर देश आणि तेथली शैक्षणिक परिस्थिती याविषयी आपले अनुभव व मार्गदर्शन केले.